शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट थ्री पॉईंट झिरो अर्थात जून आणि मे या महिन्यांमध्ये होणाऱ्या टेट परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या सर्व भावी शिक्षकांचं आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा भाग ज्या भागांमध्ये आपल्याला मार्क कमी पडतात तो म्हणजे संपूर्ण बुद्धिमत्ता आणि मानसिक क्षमता कसोटी, आणि यामध्ये येतात ते काही कूटप्रश्न. याच कूटप्रश्नांना घेऊन आज आपण आलेलो आहोत तास क्रमांक एक, म्हणजे दोन हजार पंचवीसच्या या आपल्या गाईडलाईन्समध्ये, मार्गदर्शनामध्ये हा आपला आजचा पहिला तास असणार आहे. सर्वांना अर्थात ओळख आहेच, मी Mehmood Mulani, Mehmood Mulani online education या शैक्षणिक चॅनलच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना गेल्या अनेक वर्ष झालं आपण मोफत मार्गदर्शन करत आहोत. महत्त्वाची गोष्ट सांगण्याची अशी की आपलं कुठल्याही प्रकारचं ॲप नाही, आपण कुठल्याही प्रकारे पैशांसाठी, पैसे कमावण्यासाठी हे व्हिडिओज देत नाही आहोत. त्यामुळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणारा कंटेंट इथून पुढं कंटिन्यू तुम्हाला मे जून महिन्यापर्यंत तुमची परीक्षा पूर्ण होईपर्यंत मिळेल आणि प्रश्नांचा दर्जा जो आहे तो I B S sorry I B P S T C S या परीक्षांना ज्या प्रकारचे प्रश्न असतात त्या प्रकारचे कूटप्रश्न आपण प्रामुख्यानं सुरुवातीला घेणार आहोत. बाकीचे विषयसुद्धा आपण कव्हर करणार आहोत, कारण गणित आणि बुद्धिमत्ता हा तर आपला विषय आहेच आहे. त्याचबरोबरीने इतरही जे विषय आपले आवश्यक आहेत ज्यांच्यामध्ये आपल्याला शिक्षकाची अभियोग्यता दाखवायची आहे ते सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. यापूर्वीचे आपले व्हिडिओज मागच्या वर्षी म्हणजे टेट दोन हजार बावीसची झाली होती तेवीसमध्ये, दोन हजार तेवीसमध्ये, त्यासाठीचे काही व्हिडिओजसुद्धा आहेत, त्याची त्या प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेच. आणि त्याबरोबरच या वर्षीचे जे काही सगळे व्हिडिओज असतील त्याची जी प्लेलिस्ट आहे ती वरती, अर्थात ती वरच्या बाजूला इथं असते, I button असतं पहा इथं वरती एक, त्या आय बटनला क्लिक करा, तुम्हाला ती लिंक मिळून जाईल आणि त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सगळे व्हिडिओज क्रमाने मिळणार आहेत. व्हिडिओ क्रमाने पहा, कारण घेताना ते योग्य क्रमाने घेतलेले असतात आणि म्हणून ते क्रमाने पाहणं गरजेचं असतं. चला तर मग जाऊया आपण आजच्या या आजच्या आपल्या व्हिडिओकडं. आणि या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीलाच म्हटलंय त्याप्रमाणे आपण प्रामुख्यानं जे घेणार आहोत ते आहेत आपले सगळे कूटप्रश्न. मग हे कूटप्रश्न काही मजल्यावर असतात, काही बैठक व्यवस्थेवर असतात, काही रांगेवर असतात, काही गणितावर आधारित असतात. कूटप्रश्नांना कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, त्यामुळं हे कूटप्रश्न अनेक प्रकारचे येऊ शकतात आणि याच्यामध्ये आपले मार्क जाऊ शकतात. म्हणून आपण संपूर्ण अभ्यासक्रम टेट परीक्षेचा इथून पुढं कव्हर करणार आहोत. अर्थात तुमचं एकच किरकोळ काम आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, हा व्हिडिओ लाईक करणं आवश्यक आहे, आपल्या इतर जे काही ग्रुप आहेत ज्यामध्ये टेटचा अभ्यास केला जातो त्या ठिकाणी सुद्धा हे व्हिडिओज पाठवायचे आहेत. पुन्हा एकदा ऐकून घ्या, आपलं कुठल्याही प्रकारचं ॲप नाही, आपण कुठल्याही प्रकारे पैशांसाठी हे व्हिडिओज बनवत नाही आहोत, हे लक्षात घ्या. चला तर मग आजचे जे काही आपल्याला कुठं प्रश्न पाहायचेत ते पाहायला सुरुवात करूयात. या प्रकारचे प्रश्न अनेक वेळेला परीक्षेमध्ये येतात आणि सांगण्याचा भाग असा आहे की माझ्याकडे किमान बुद्धिमत्ता चाचणीबद्दलचे दोन हजार प्रश्न सध्या याप्रमाणे पी पी टी तयार करून ठेवलेले आहेत. जेवढे शक्य होतील तेवढे मी घेतोच आहे. अर्थात तुमच्याकडून तो रिस्पॉन्स जेवढा मिळेल तेवढे मला ते घ्यायला आणखी आनंद वाटेल. तुमचा रिस्पॉन्स म्हणजे काय, तर व्हिडिओला लाईक करणे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करणे आणि चॅनलला सबस्क्राईब करणे. बाकी माझ्या बाजूनं मी जे काही माझ्याकडे दोन हजार प्रश्न बुद्धिमत्तेचे आहेत, अर्थात ते सगळे उच्च दर्जाचे प्रश्न आहेत. अगदी अक्षरमालेपासून आपण सुरुवात करतो आणि शेवटी आकृत्यांवरच्या प्रश्नांपर्यंत जातो. मध्ये सगळ्या प्रकारचे प्रश्न, मग ते दिशा असतील, प्रतिबिंब पाण्यातला असेल, आरशातला असेल किंवा अगदी शाब्दिक काही उदाहरणं असतात त्याच्याबद्दलचे, म्हणजे प्रकार अनेक आहेत. इथं मी प्रकार क्रमांक सतरावा घेतलेला आहे. असे माझ्याकडं जवळजवळ सत्तावीस प्रकारचे बुद्धिमत्तेचे वेगवेगळे प्रकार पाडलेले आहेत आणि त्या प्रत्येक प्रकारामध्ये अशा प्रकारचे मी प्रश्न घेतलेले आहेत. चला मग एक एक प्रश्न पाहायला सुरुवात करूयात. त्यापूर्वी एक सूचना आहे, वही पेन घेऊन बसायचं आणि हे सगळे प्रश्न लिहून घ्यायचे. त्याचं उत्तर मी कसं सोडवून दाखवतोय तीच विचार पद्धत आपल्या डोक्यामध्ये कंटिन्यू ठेवायची. म्हणजे परीक्षेला जरी याच टाईपमध्ये दुसरा प्रश्न आला तरी तुम्हाला तो नक्की सोडवता येणार आहे. आणि एकदा या प्रकारचा प्रश्न सोडवायला सुरुवात केली की दोन तीन प्रश्नांची उत्तरं आपल्याला सलगपणे मिळतात. सुरुवातीला थोडा वेळ जातो परंतु नंतर उत्तरं मिळायला सुरुवात होते. चला, वर्तुळाच्या परिघावर एकमेकांकडे तोंड करून आठ दिशांना मुले आणि मुली उभे आहेत. एकमेकांकडे तोंड म्हणजे त्यांनी आतल्या बाजूला तोंड केले असं आपण म्हणूयात. आणि अर्थात आठ दिशा म्हटल्या त्यामुळे आपल्याला या दिशा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर वगैरे त्याच घ्याव्या लागणार आहेत. अर्थात पुढे माहिती दिलेली आहे दोन तीन ओळींमध्ये, ती माहिती मी आत्ता वाचण्यामध्ये वेळ वाया घालवत नाही. त्यानंतर इथं तीन प्रश्न विचारलेले आहेत. सोहम, नेहा आणि दीपाली असे त्या प्रश्नांची सुरुवात आहे. त्याचे ऑप्शन पण दिलेले आहेत. अर्थात मी हे प्रश्न आत्ता वाचत बसत नाहीये, कारण मला दिलेल्या माहितीवरून अगोदर मॅप तयार करायचा आहे, आकृती चित्र तयार करायचं आहे. चित्र कसं तयार होईल मग ही माहिती आपण बघितली. आपल्याला आठ दिशांना ही जी काही मुलं आहेत ती उभा राहिलेली आहेत किंवा आतल्या बाजूला त्यांची सगळ्यांची तोंड आतमध्ये आहेत, म्हणून मी ही बाण सगळे आत करतोय. आणि आत तोंड आहे त्याचा अर्थ त्यांच्या उजवीकडं काय डावीकडं काय हे आपल्याला कळतं. अर्थात ही आपली पूर्व दिशा असतेच ठरलेली, ही पश्चिम, ही दक्षिण दिशा आणि ही उत्तर दिशा आपल्या या मुख्य दिशा ठरल्या. त्यानंतर आपल्याकडे ही जी दिशा असते ती आग्नेय, इथं येते ती नैऋत्य, ही पाकिस्तानच्या बाजूला जे आहे ती वायव्य आणि इकडे हिमालयाच्या बाजूला आहे ती ईशान्य. आपला भारताचा नकाशा जर आपल्या डोळ्यापुढं आपण ठेवला तर अगदी उजव्या बाजूला जे काही आसाम, अरुणाचल प्रदेश हे जे काही भाग आहेत ते पूर्वेकडे आहेत. मुंबई आहे, गुजरात पश्चिम बाजूला आहेत, दक्षिणेला तामिळनाडू, केरळ आहेत, उत्तरेला काश्मीर आहे. एवढं लक्षात ठेवलं की आपल्याला समजायला सोपं जातं. चला तर मग याप्रमाणे दिशा आपण लिहून घेतल्या. सुरुवातीला त्यांनी काय सांगितलेलं आहे, अक्षयचे तोंड ईशान्येला आहे. आता ईशान्येला त्याचं तोंड होण्यासाठी तो इथं बसलेला असला पाहिजे, म्हणून मी इथं लिहितोय अक्षय. अक्षयचं तोंड कुठल्या बाजूला आहे? ईशान्य दिशेला, म्हणून तो नैऋत्यच्या दिशेला बसवला आहे मी, त्याचं तोंड ईशान्येकडे झालं. त्याच्यासमोर दीपाली बसली आहे, त्याच्यासमोर म्हणजे एक्झॅक्टली इथं ती कोण येणार आहे? दीपाली. याप्रमाणे तुम्ही अगोदर मॅप चित्र तयार केलंच पाहिजे. मॅप चित्र तयार केल्याशिवाय तुम्ही उत्तर काढू शकत नाही. लक्षात ठेवून मी उत्तर काढील, जमत नाही, शंभर टक्के चुकतं. दीपालीच्या डाव्या बाजूला सायली आहे. आता बघा, ही दीपाली, दीपालीचं तोंड आतल्या बाजूला आहे. आतल्या बाजूला म्हटलं की डावी बाजूला कोण येणार? इथली ही डावी बाजू येणार, आणि म्हणजेच आपोआपच दीपालीच्या डाव्या बाजूला कोण आली? सायली. तर उजव्या बाजूला अमित आहे. मग दीपालीच्या या उजव्या बाजूला म्हणजे उत्तर जी मुख्य आपली दिशा आहे तिथं कोण बसलेला आहे? अमित आहे. सगळ्यांची तोंड आतल्या बाजूलाच बरं का, हे लक्षात राहू दे. अमितच्या समोर आता बघा एक एक जागा फिक्स होत चाललेली आहे. अमितच्या समोर अश्विनी, थेट इथं येऊयात खाली, अमितच्या समोर अश्विनी आलेली आहे. सोहम मात्र मुख्य दिशेवर उभा आहे. बघा आता मुख्य दिशा कुठल्या असतात? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. आता या पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तरपैकी फक्त पश्चिम दिशा मोकळी राहिली आणि त्यांनी सांगितलंय सोहम मुख्य दिशेवर आहे, म्हणजे तो वायव्येला तर नक्कीच नसणार, तो असणार कुठं? पश्चिम दिशेला, म्हणजे तो आला इथं. आणि आता मग एक दिशा शिल्लक राहिली, कुठली? वायव्य आणि आग्नेय. त्यात त्यांनी सांगितलंय की नेहाचे तोंड वायव्येला आहे. मग जर नेहाचं तोंड वायव्येला असावं तर नेहा कुठं असावी? ती असावी आग्नेय दिशेला बसलेली, इकडं तोंड करून बसली. आता मग ही वायव्येला कोण शिल्लक राहिलं? राहू द्या कोणी, आपल्याला काय करायचंय प्रश्नात जर विचारलं तर आपण त्याचा विचार करूयात. एकदा आपल्याला हा नकाशा लक्षात आला, हा तुमच्याकडं काढून घ्या, तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि मग आपण प्रश्नांकडे जाऊ पुन्हा एकदा. सोहमचे तोंड कोणत्या दिशेला आहे? तर बघा सोहम इथं आहे, त्याचं तोंड या दिशेला आहे. ही दिशा कुठली? पूर्व, म्हणजे इथं आपलं उत्तर मिळालं. सोहमचे तोंड कोणत्या दिशेला आहे? तर ते आहे पूर्व दिशेला. त्यानंतर नेहासमोर कोण उभे आहे? आता लगेच उत्तर सापडतात, नेहासमोर कोण उभे आहे. आता मात्र आपल्याला इथं विचार करावा लागणार आहे की नेमकं कोण राहिलं बरं लिहायचं.
तर तिथं दिलेले पर्याय बघायचे नेहाच्या समोरचे. तुम्ही म्हणाल कुठं नाव दिलं नाही, वायव्य दिशेला तर कुणीच बसलेलं नाही, बघा नाही तर वायव्येला कुणीच नाही, मग नेहा समोरचा माणूस आपल्याला कसा सापडन? सापडतो बघा कसा सापडतो. आता बघू आपण, नेहा समोर सायली आहे का? तर नेहा समोर सायली नाही, म्हणजे एक एक उत्तर आपण कट करत जाऊ. नेहा समोर सायली नाही. नेहा समोर अमित आहे का? अमित पण नाही. नेहा समोर सोहम आहे का? अगदी समोर तर तो नक्कीच नाही. मग राहिलं कोण? तर प्रशांत हे उत्तर या ठिकाणी शिल्लक राहिलं. हे तिघही नाहीत, म्हणजे चौथा पर्याय बरोबर आहे. तुम्ही म्हणाल असं कुठं असतं का, आणि या अख्ख्या प्रश्नामध्ये कुठं प्रशांतचा उल्लेख सुद्धा नाही. तसं नसतं बाबा, प्रशांतचा उल्लेख इथं नाही, पण त्यांनी पर्याय दिलेला आहे. म्हणजे याचा अर्थ नक्की काय झाला की जिथं मी प्रश्नचिन्ह काढलं होतं तिथं तो आठवा व्यक्ती असणार ना, तर कोण असणार तिथं? प्रशांत असणार आहे. आणखी एक सूचना आहे, मोबाईल उभा धरण्याच्या ऐवजी मोबाईल आडवा धरा, तो फुल स्क्रीन वापरा, म्हणजे तुम्हाला हे सगळं लिहिलेलं व्यवस्थितपणे दिसणार आहे. समजावून सांगितलंय त्याच क्रमाने तुम्ही लिहून घ्या, म्हणजे चुकणार नाही. इथपर्यंत आपण आलो. नेहासमोरचं उत्तर मिळालं, सोहमचं तोंड पूर्वेला आहे, नेहासमोर प्रशांत उभा आहे. आणि आता आणखी एक आहे, दीपाली पाठीमागे वळाली तर तिचे तोंड कोणत्या दिशेला असेल बरे? आता दीपाली कुठे त्यावर तर बघावे लागेल ना. दीपाली इथं आहे बघा, ते आता दीपालीचं तोंड कुठं आहे? ते आत्ता दीपालीचं तोंड आहे नैऋत्य दिशेला. पण आहे ते उत्तर नैऋत्यचं नाही घ्यायचं, कारण जर नैऋत्य घेतलं तर चुकणारच आहे. आत्ता नैऋत्येला आहे, पण जर ती पाठीमागे वळली, सॉरी इकडे पुन्हा येऊयात आपण, ती पाठीमागे वळली तर तिचं तोंड या दिशेला होणार आहे. ही दिशा म्हणजे कुठली, तर आपली ईशान्य दिशा. आणि म्हणून उत्तर जे आहे ते दीपाली पाठीमागे वळली तिचे तोंड कोणत्या दिशेला असणार आहे, तर त्याचं उत्तर मिळतंय पर्याय क्रमांक तीन, ईशान्य. म्हणजे तीन पैकी तीनही प्रश्नांची उत्तरं अचूकपणे खात्रीशीर बरोबर येण्यासाठी हा जो काही इथं आपण मॅप काढलेला असतो, चित्र काढलेलं असतं, तिथं लिहिलेलं असतं, याचा उपयोग करायचा असतो, म्हणजे उत्तर चुकत नाही. ओके, म्हणजे याच पद्धतीने याच पद्धतीने समजावून सांगून मी तुम्हाला बहुतांश सगळे प्रश्न घेणारच आहे. त्याबरोबरच काही प्रश्न खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्ही ते स्वतः या प्रकारचे प्रश्न मन लावून सोडवावेत. म्हणजे आजच आमच्या शाळेतल्या एक मॅडम मला म्हटलं, सर अशा प्रकारचे प्रश्न असतात, काय करायचं? त्यांना मी दाखवलं षटकोनाच्या तिथं आतमधले आतल्या बाजूला तोंड करून बसलेली मुलं, तो पेपरही माझ्याकडे आहे, अनेक पेपर्स माझ्याकडे उपलब्ध असतात वेगवेगळ्या दर्जाचे, त्यातून मी हे प्रश्न सगळे घेतलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे एकदा आता हां त्या म्हटलं बरं झालं तुम्ही सांगितलं, कारण आता जर आकृती काढली तर मला चार पाच मार्क नक्की मिळणार आहेत, माझं चुकणार नाही. मागच्या वेळेला माझे मार्क अशा प्रकारचे गेलेले होते. म्हणजे आपले मार्क जातात कुठं ते आपल्याला कळलं की त्या दिशेने आपण प्रयत्न करावा आणि योग्य दिशेने प्रयत्न केल्यावर यश हे नक्की मिळतं, असा आपला अनुभव सगळ्यांचा आहेच. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. याप्रमाणे एक प्रश्न मी सविस्तरपणे तुम्हाला सांगितला.
दुसरा एक प्रश्न याच टाईपमध्ये आहे तो म्हणजे आता प्रश्न माझे एक होतील किंवा दोन होतील, चार होतील हे महत्त्वाचं नाही. मी तुम्हाला सलगपणे अनेक व्हिडिओज देतोय, ते छोटे छोटे व्हिडिओ अर्थात वीस मिनिटाच्या पुढे मी कुठलाही व्हिडिओ जाऊन देणार नाही, याची काळजी मी घेणार आहे. हाही प्रश्न त्याच प्रकारे जरासा मोठा आहे. हा प्रश्न का सोडवायचा त्याची माहिती आता पहा. खालील माहिती वाचा व त्या खालील प्रश्नांची उत्तरे द्या. मिलिंद सुधाकर क्रिकेट खेळतात लक्षात राहत नाही. पुन्हा एकदा सांगतोय मी, तुम्ही किती जरी ह्या चार ओळी पुन्हा पुन्हा वाचल्या तरी लक्षात राहत नाहीत आणि मग विचारलेले प्रश्न त्यात शोधत बसावं लागतं. दोन खेळ खेळणारे कोण, बैठे आणि मैदानी दोन्ही खेळ खेळणारे कोण, केवळ एक खेळ खेळणारा कोण, पुन्हा शोधत बसावं लागतं. हे प्रत्येक वेळेला शोधायला लागू नये म्हणून पुन्हा मगाच्यासारखे आपण आकृती चित्र काढून घेणार आहोत. चित्र कसं काढायचं मग नेमकं, तर चित्र काढताना काय करायचं की आपल्याला किती खेळाडूंची नावं दिलेली आहेत ती लिहायची. इकडं मी लिहितो पाहते नावं, इथं लिहिणार आहे मी क्रमाने मला जी नावं मिळाली ती मी नावं लिहिणार आहे. एक आहे मिलिंद. आणि हे लिहिताना तुम्ही कच्चं काम करताना तुम्ही फास्ट करायचं आहे. मी हे समजावून सांगतोय म्हणून मी हे हळू करतोय, अन्यथा फार अक्षराकडे बघायचंच नाही. कारण काय होतं की हे आपलं कच्चं काम आहे, आपलं उत्तर काढायचं, आपलं टार्गेट ते ना की आपलं इथं काही निबंध लिहायचा नाही, त्याचे काही मार्क सुवाच्य अक्षराचे मिळणार नाहीत. समजणं आणि पुढं जाणं महत्त्वाचं आहे. यानंतर इकडं आपण ज्या वेळेला खेळाडूंची नावं लिहिली, मिलिंद, सुधाकर, केतन, कुणाल, इकडं आपल्याला लिहायची आहेत ती खेळांची नावं. क्रिकेट, फुटबॉल, बास्केटबॉल आणि कॅरम. थोडक्यात लिहिलं तरी चालतं. आता वाक्यांकडे यायचं. काय सांगितलं, मिलिंद व सुधाकर क्रिकेट खेळतात, इथं बरोबरच्या खुणा करून घ्यायच्या. केतन व सुधाकर फुटबॉल खेळतात, मग सुधाकर आणि केतनच्या समोर आपण खुणा करून घेतल्या फुटबॉलच्या समोर. बास्केटबॉल कोण खेळणारे आहेत तर मिलिंद आणि केतन. राहिलं कोण शेवटी कॅरम खेळणारे कुणाल. कुठे गेला कुणाल? हा इथला हा कुणाल आणि हा मिलिंद कॅरम खेळतात. आता एकदा आपल्यासमोर अशा प्रकारे स्पष्ट चित्र तयार झालं की मग उत्तरं लगेच पटापट सापडतात. प्रश्न पुन्हा एकदा पाहावे लागतात. त्यासाठी प्रश्न असा होता, वरती जाऊन मी प्रश्न पाहतो. दोन खेळ खेळणारे कोण? आता बघा दोन खेळ खेळणारे कोण कोण दिसत आहेत तुम्हाला, तर सुधाकर आणि केतन असे दोघं जण दिसत आहेत. आहेत का सुधाकर आणि केतन? मग बघूयात उत्तराला कोण करून टाकूयात. सुधाकर आणि केतनचा पर्याय क्रमांक दोन आहे. हे कशावरून सापडलं आपल्याला? सापडलं या काढलेल्या तक्त्यावरून. तक्ता फार महत्त्वाचा आहे. सुधाकर आणि केतन दोन खेळ खेळतात. चला पुढं काय म्हणलंय, बैठे व मैदानी दोन्ही खेळ खेळणारा कोण? आता इथं आपल्याला हे कळलं पाहिजे की ह्या खेळांपैकी बैठे खेळ कोणते बरं, तर कॅरम हा बैठे खेळांमध्ये येतो. बाकीचे क्रिकेट, फुटबॉल आणि बास्केटबॉल हे मैदानी खेळ आहेत.
हा बास्केटबॉल पण त्याच्यामध्येच आला. मग कुणासाठी अशी खूण आलेली आहे की जी मैदानी खेळांसाठी पण आहे आणि बैठ्या खेळासाठी पण आहे. कुणाला बैठ्या खेळाला खूण आहे पण मैदानीला नाही. केतन सुधाकरला मैदानीला खूण आहे पण कॅरम म्हणजे बैठ्याला की नाही. म्हणून उत्तर काय येतं तर याचं उत्तर येतं आहे मिलिंद. बैठे आणि मैदानी दोन्ही खेळ खेळणारा आहे तो कोण, तर मिलिंद आहे. केवळ एक खेळ खेळणारा कोण, तो बघा तो शेवटचा होता, तो शेवटचा कुणाल केवळ एकच खेळ खेळतोय आणि म्हणून त्याचं उत्तर येतंय पर्याय क्रमांक दोन. म्हणजे एकदा का तुम्ही तक्ता आखून घेतला या प्रकारचा की तुम्हाला तीन मार्क हमखास मिळणार आहेत. म्हणजे आपले मार्क इतके दिवस कुठं जात होते, तर आपण इतके दिवस काय करायचो, अशा प्रकारे तक्ता आखत नव्हतो, लक्षात ठेवायचो, हो ते सुद्धा करतो केतन, तो मग कुणाल, ते क्रिकेट, ते बास्केटबॉल. नाही, हवेत काहीही लक्षात राहत नाही. तुम्हाला जागा दिली, तुम्ही म्हणाले वेळ जातो की मग हे लिहायला, हे कच्चं लिहायचं, फास्ट लिहायचं. आणि एकदा तुम्ही फास्ट लिहायचा सराव सुरू केला की तुम्हाला ते तुमचं अक्षर तुम्हाला कळलं तरी बास झालं, आपल्याला काही ते दुनियेला दाखवायचं नाही. ते कितीही खराब आलं तर आपल्याला कळतं की आपण काय लिहिलं ते, त्यातून उत्तर फटाफट मिळतात. एकाच वेळेला तुम्ही जे सोडवलं त्याचे तुम्हाला तीन मार्क मिळणार आहेत. आणि एक एक मार्क किती महत्त्वाचा असतो हे त्या विद्यार्थ्यांना विचारा ज्या विद्यार्थ्यांचं मेरिट एका दोन मार्काने हुकलेलं आहे, ते किती रडतात ते तुम्हाला मी सांगायची गरज नाही, अर्थात तुम्हाला ते माहीत आहे. अजून पुढे जाऊयात. प्रकार वेगवेगळे आहेत. माझ्याकडे जे काही दोन हजार प्रश्न आहेत त्यामध्ये मी अनेक प्रकारचे प्रश्न मिक्स करून ठेवलेले आहेत. एकच एक प्रकार घेतला की विद्यार्थी कंटाळतो, रटाळवाणा होतो, तसं मला करायचं नाही. आणि आणखी एक गंमत अशी आहे की काही प्रश्नांमध्ये अपुरी माहिती आहे का असं आपल्याला वाटतं, प्रत्यक्षामध्ये ती माहिती अपुरी नसते. हा प्रश्न पहा, तुम्हाला वाटेल की काहीतरी दिलेलं आहे. प्रकार अनेक आहेत आपल्याकडे, प्रश्नांना कमतरता कसलीच नाही. विद्यार्थ्यांना आणखी एक सूचना आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता, म्हणजे पुन्हा मी सांगतो थोडंसं, कमेंट बॉक्समध्ये हे लिहा की तुम्हाला कोणत्या प्रकारचे प्रश्न मी घ्यावे असं वाटतंय. कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा माझा नंबरही मी तुम्हाला डिस्प्ले करणं गरजेचं आहे, कारण तोही जर तुम्ही घेतला त्या नंबरवरती जर तुम्ही माझ्याशी संपर्क साधला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आणि सांगितलं की सर अशा अशा प्रकारे आमचे काही मूलभूत प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवून घ्या, हा माझा छोटासा नंबर आहे आणि तुमच्याकडं तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता नंबर. अर्थात मी काही फार लांबून नाही, मी पुणे जिल्ह्यातूनच संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांशी बोलतो. पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव साठ शहाऐंशी हा माझा वैयक्तिक नंबर आहे. कॉल कृपया करू नका, थेट तुमचं जे काही म्हणणं आहे ते व्हॉट्सॲपवर पाठवा किंवा तुमच्याकडे जो प्रश्न आहे जो तुम्हाला सोडवून हवा आहे तो व्हॉट्सॲपवरती त्याचा फोटो पाठवला तरी चालेल. तोही प्रश्न त्या विद्यार्थ्याच्या शिक्षकाच्या नावासह पुढच्या व्हिडिओजमध्ये सामील केला जाईल. ओके, ठीक आहे. नंबर मुद्दा म्हणून मी दिलेला आहे, तुमच्याच समाधानासाठी, फायद्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. चला ठीक आहे, आयशाकडे जाऊयात आपण. आयशाचं एक उदाहरण आपल्याला घ्यायचं आहे.
आयशाकडे काही बकऱ्या व कोंबड्या होत्या. आता इथं एक लक्षात घ्यायचं, बकऱ्या आणि कोंबड्या. आता इथं बकऱ्यांना पाय किती? एका बकरीला चार पाय. कोंबड्यांना पाय किती? एका कोंबडीला दोन पाय. मग हाच फरक आहे इथं, मूलभूत फरक जो आहे तो हाच आहे. आणि मग तिने या सर्व प्राणी व पक्ष्यांचे पाय मोजले आणि डोकी मोजली. तिला असे आढळले की पायांची संख्या, आता इथे दोघांमधलं समीकरण दिलेलं आहे. म्हणजे आता एक लक्षात घ्या, हा जो कुठं प्रश्न आहे हा जरी कोंबड्या बकऱ्यांचा असला, पायांबद्दलचा असला, डोक्यांबद्दलचा असला तरी हा प्रश्न गणितावर आधारित आहे. आणि गणितामध्ये आपल्याला एक सामायिक समीकरणे इयत्ता नववीमध्ये झालेली आहेत, दहावीमध्ये पण झालेली आहेत, ती या ठिकाणी उपयोगाला नसतील येत तरी मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने सांगणारच आहे, काळजी करायचं काही कारण नाही. पाय मोजले, डोकी मोजली, तिला असे आढळले की काहीतरी आढळलेले ते लगेच वाचायची गरज नाही, आपण उत्तराला सुरुवात करू शकतो. दोन प्रश्न याच्यावरती विचारलेले आहेत. मग हे दोन्ही प्रश्नाचे उत्तर आपल्याला घेण्यासाठी मी इथं मुद्दाम एक कोरी स्लाईड ठेवलेली असते, जेणेकरून मला इथं काहीतरी माहिती अगोदर काढायची असते. काय माहिती मला काढायची आहे तर त्या माहितीमध्ये मी असा विचार करतो की बकऱ्यांची संख्या मी बकऱ्यांची संख्या बरोबर बी मानली आणि कोंबड्यांची संख्या मी के मानलेली आहे. बी म्हणजे बकरे, के म्हणजे कोंबड्या, ही त्यांची संख्या झाली. मग आता यांची डोकी किती असतील बरं? डोकी किती असतील? सरळ साधी गोष्ट आहे, बकऱ्यांची बी डोकी कारण संख्या बी आहे आणि कोंबड्यांची के, म्हणजे बी अधिक के एवढी असणार आहे डोकी. एवढं तर झालं नक्की. पण त्यांनी काय सांगितलं, अरे पाय किती असतील ते आपण लिहून ठेवूयात नाही इथं. म्हणजे एकूण डोकी बी अधिक के आणि एकूण पाय, ते एकूण पाय काढण्यासाठी मात्र थोडंसं इथं डोकं चालवावं लागतं. जे मी लिहिलेलं आहे ते काही जणांना कळलं असेल, काहींना कळलं नसेल तर मी सांगतो. चार बी लिहिलं आहे म्हणजे एका बकरीला चार पाय, बी ही बकऱ्यांची संख्या आहे म्हणून चार बी एवढे सगळे मिळून बकऱ्यांचे पाय झाले. तसंच दोन के एवढे सगळे मिळून कोंबड्यांचे पाय झालेले आहेत. आणि मग आत्ता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार काय सांगितलंय, पायांची संख्या, इकडं पायांची संख्या बरोबर डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा दोन गुणिले डोकी म्हणू आपण, चौदाने जास्त म्हणजे अधिक चौदा, म्हणजे याचा अर्थ असा झाला की पायांची संख्या चार बी अधिक दोन के होती, दोन गुणिले डोक्यांची संख्या म्हणजे बी अधिक के अधिक चौदा. आणि जर आपण हे सोडवलं तर आपल्याला उत्तर मिळतं, कारण चार बी अधिक दोन के बरोबर दोन बी अधिक दोन के अधिक चौदा. ह्या दोन केला हा दोन के कॅन्सल होतो, म्हणजे दोन बी बरोबर. आता हे मी सगळं सांगत बसत नाही, तर तरीही सांगतो काही जणांसाठी, कारण बरेच जण गणिताचे नसतात, ते म्हणतात पुन्हा हे दोन बी कुठनं आलं, तर लक्षात घ्या दोन बी डावीकडे घेतलं वजा झालं, हे चार बी आहे तसं लिहिलं, बरोबर चौदा, म्हणजेच दोन बीची किंमत आली चौदा, बीची किंमत येणार आहे चौदा भागिले दोन, बीची किंमत सात, म्हणजे बकरे किती आहेत रे, बकरे आले ना सात. मग बकऱ्यांची संख्या जर सात आलेली असली आपोआपच, प्रश्न काय विचारला होता, प्रश्नाकडे जाऊयात की आपण आता. आयशाजवळ असणाऱ्या बकऱ्यांची संख्या किती, तर बकऱ्यांची संख्या त्या ठिकाणी आलेली आहे, हरवलं आपलं, हा इथे जो आपलं उदाहरण चाललेलं होतं ते आलेली आहे सात. मग जर बकऱ्यांची संख्या सात असेल, बघा आता आपण जाऊयात, बकऱ्यांची संख्या किती असेल सात, तर त्यांचे पाय किती झाले. आता प्रश्नाकडे जाऊ, पुन्हा प्रश्न हरवायचा नाही. आयशाजवळ असणाऱ्या बकऱ्यांची संख्या किती, तर ते उत्तर आलेलं आहे सात. प्रश्न क्रमांक जो माझ्याकडे होता त्याप्रमाणे आपल्याला उत्तर मिळालं, बकऱ्यांची संख्या आहे सात. तो ते काम आपलं संपलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आयशाजवळ किती कोंबड्या होत्या असं विचारलेलं आहे. आता काही जणांना पुन्हा प्रश्न पडतो की मग इथं त्यांनी संख्या दिलेलीच नाही, पण तसं नाही, दिलेल्या पर्यायामधून एक, दोन आणि तीन या पर्यायामधून आपल्याला पर्याय घ्यावे लागतात. कसे घ्यायचे इथं मी तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवतो. गणन करणं फार महत्त्वाचं असतं. जर आपण विचार केला के बरोबर पाच असतं, म्हणजे हा पर्याय आपण निवडला, तर इथं पाय किती झाले असते बरं, कोंबड्यांचे पाय झाले असते दहा आणि आपले बकऱ्यांचे पाय किती झाले असते, आपलं ते बकरे किती आले होते रे सात, मग बकऱ्यांचे पाय किती झाले असते अठ्ठावीस. तुम्ही म्हणाला अठ्ठावीस कुठून आला, अरे बाबा एका बकरीला चार पाय, सात बकऱ्यांना अठ्ठावीस पाय, सगळे मिळून किती झाले अडतीस झाले. मग जर आता त्यांनी सांगितलेल्या या पहिल्या उदाहरणात जर आपण विचार केला, पायांची संख्या किती आली होती अडतीस, दोन गुणिले डोक्यांची संख्या, डोके किती झाली मग आता सगळे मिळून बघा पाच आणि सात बारा आणि अधिक चौदा, हे समीकरण बरोबर येते का बघायचं फक्त, म्हणजे बारा दोन्ही चोवीस अधिक चौदा म्हणजे अडोतीस बरोबर अडोतीस मिळतंय. याचा अर्थ आपलं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक दोन म्हणजे कोंबड्यांची संख्या पाच हेच बरोबर मिळालेलं आहे. तुम्ही म्हणाल असं कसं काय, मग सात का नाही किंवा अकरा का नाही, तर तुम्ही इथं सात घेऊन उत्तर काढून बघा, तुम्हाला हा जो ठोकताळा आपण इथं काढतो ना शेवटी तो दोन्ही बाजूंना समान मिळणार नाही.
सात जर घेतलं असतं तुम्ही तर तिथं सात ठेवून सोडवून पहा, पायांची संख्या काढा, डोक्यांची संख्या काढा आणि ह्या ठोकताळा करून पहा, तर ते या नियमात बसत नाही, म्हणून ते उत्तर नाहीत. उत्तर आहे पाच. याप्रमाणे कोंबड्या आणि बकऱ्यांची संख्या, त्यांच्या पायांची संख्या यांचा सहसंबंध दिलेला असताना आपल्याला उत्तर काढता येतं. आणखी बरेच प्रश्न आहेत. पुढं एक छोटा प्रश्न आहे, तो लगेच घेऊयात, होऊन जाईल पूर्ण. ट्रिक कशी असते ती पहा. छप्पन्न मीटर दोरी सात वेळा समान भागात कापली. पुन्हा लिहावं लागेल इथं आपल्याला. छप्पन्न मीटर दोरी होती, कापली किती वेळा? सात वेळा कापली. आता सात वेळा कापली आणि त्याचं काय केलंय, पुन्हा सात तुकडे पुन्हा जोडले. हा पुन्हा शब्द फार वाईट आहे. लोकांना काय वाटतं की सात वेळा कापली आणि सातच तुकडे जोडले तर दोरीची लांबी तेवढीच राहील. आणि बऱ्याच जणांना वाटतं की हे उत्तर पर्याय क्रमांक एक छप्पन्न आहे आणि त्यांनी देताना पण मुद्दाम ते पहिल्याच नंबरला दिलेलं आहे. बघा ना गंमत, हे अशा प्रकारे फसवलेलं असतं. खरं तर छप्पन्न हे उत्तर या प्रश्नाचं नाहीच आहे. तुम्ही म्हणाल मग असं कसं काय, तेव्हा तिथं सात वेळा कापली आणि सात तुकडे जोडलेत, काही फरक व्हायचं काहीच कारण नाही. आहे ना कारण, मी समजावून सांगतो तुम्हाला. छप्पन्न मीटरची दोरी सात वेळा कापली म्हणजे तुकडे किती होणार बरं याचे? तुकडे होणार आठ. मग प्रत्येक तुकडा किती लांबीचा होणार? छप्पन्न भागिले आठ म्हणजे सात मीटरचा प्रत्येक तुकडा तयार झाला. आणि मग असे किती तुकडे जोडलेले आहेत? सात तुकडे एकत्र जर जोडले तर सात गुणिले सात म्हणजे उत्तर आलं असतं एकोणपन्नास मीटर. म्हणजे उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. त्यांनी दिलं होता पर्याय क्रमांक एक छप्पन्न. आणि किमान पन्नास विद्यार्थ्यांपैकी चाळीस विद्यार्थी तरी पहिला पर्याय छप्पन्न बरोबर धरून जातात, कारण एकतर त्या परीक्षेचं टेन्शन असतं, परीक्षा चालू असते आणि त्या परीक्षेत आपण बसलेलो असतो, वातावरण तसं असतं, आपल्याला आणखी पुढचे प्रश्न सोडवायचे असतात. त्या गडबडीमध्ये अशा प्रकारचा जो प्रश्न आहे तिथं गडबड होते, चुकतं आणि आपण चुकीचं उत्तर आनंदात असतो की आपण ते बरोबर सोडवले, परंतु बाहेर आलो आपल्याला जेव्हा माझा असे व्हिडिओ तुम्ही पाहता तेव्हा तुम्हाला कळतं अरे आपलं ते चुकलं होतं की हे असं सोडवायचं होतं. शंभर टक्के पहिला जो पर्याय दिलेला आहे तो जर आपल्याला लगेच बरोबर वाटत असला तर थोडं थांबा, योग्य गणितीय पद्धत वापरा आणि मग उत्तर काढा, असा सल्ला तुम्हाला माझा राहील. अर्थात आजच्या या तासामध्ये मी तीन ते चारच प्रश्न तुम्हाला सोडवून घेतले. दोन हजार प्रश्नांकडे आपल्याला हळूहळू याच पद्धतीनं जायचं आहे. सगळ्या प्रकारचे बुद्धिमत्तेचे प्रश्न मी घेणार आहे हे नक्की. पुन्हा एकदा तुमचं काम काय आहे थोडं समजून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला येणाऱ्या शंका अडचणी मला थेट विचारा. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे हा व्हिडिओ इतरांना शेअर करणं गरजेचं आहेच. व्हिडिओ तुम्ही जेवढा लाईक कराल तेवढी जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे. जास्तीत जास्त लोकांना या शिक शिकवण्याचा फायदा व्हावा हाही या पाठीमागे आपला उद्देश आहे. आणखी व्हिडिओज रोजचेच, अर्थात दररोज संध्याकाळी साडेआठ वाजता टेटबद्दलचा व्हिडिओ तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन पडणार. तुम्ही तो रात्री साडेआठ ते साडेनऊ या दरम्यान पाहायचा. तुम्ही म्हणाल असं कसं काय, तर एक व्हिडिओ साधारण वीस पंचवीस तीस मिनिटाचा असतो, परंतु तुम्हाला तो समजून घेण्यासाठी, पुन्हा पुन्हा बघण्यासाठी, लिहून काढण्यासाठी म्हणून एक्स्ट्राचा वेळ मी सांगतो, एक तास तुम्ही त्यासाठी देणं गरजेचं आहे. त्या टाईपचे आणखी प्रश्न तुम्ही त्यात तुम्हाला जे येत नव्हते ते सोडवणं गरजेचं आहे आणि त्याच टाईपमधला एखादा प्रश्न तुमचा चुकतोय तर तो मला पाठवून द्यायचा, हेही तुमचंच काम आहे. तुम्ही जेवढं काम वेगानं कराल, लवकर कराल, तेवढा तुमचा फायदा होईल. कारण आता चालू आहे एप्रिलचा महिना आणि एप्रिलचा महिना संपायला वेळ लागत नाही, तीसच दिवस असतात. लगेच मे महिना येणार आहे, जून महिना येणार आहे, मे जून साधारण जूनच्या एंडपर्यंत तुमच्या परीक्षा चालतील आणि तोपर्यंत आपण तुम्हाला हे टेटचे व्हिडिओज गणित, आपलं अध्यापनशास्त्र, बुद्धिमत्ता या भागांवरती माझा जास्त जोर नक्कीच असणार आहे. पुन्हा लक्षात घ्या, आपलं कुठल्याही प्रकारचं ॲप नाही, आपण कुठलेही पैसे विद्यार्थ्यांकडून मागत नाही, कुठलीही स्कीम आपण विद्यार्थ्यांना देणार नाही. जे काही आहे ते यूट्यूबवरती विद्यार्थ्यांना मिळत राहणार आहे. धन्यवाद.